प्रत्येक नेत्याकडे वाल्मिक कराड, बीडमध्ये कोणाचे किती आका? santosh deshmukh हत्या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड उर्फ आका आता आपल्या प्रत्येकालाच माहिती झालाय. पण गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओ नंतर फक्त धनंजय मुंडेच नाहीत तर बीडमधील प्रत्येक आमदाराचा स्वतःचा वाल्मिक कराड आहे असं बोलायला लागतंय. धस यांच्यानंतर आता sandeep kshirsagar आणि प्रकाश सोळंके यांच्या कार्यकर्त्यांचा व्हिडिओ देखील समोर आला आहे. त्यामुळे बीडमध्ये किती वाल्मिक कराड आहेत ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामुळे बीडचं राजकारण ढवळून निघालं. बीडचं राजकारण, पडद्यामागून हलणारी सूत्र, राजकीय वर्चस्वाखाली दाबली गेलेली पोलीस तसेच प्रशासकीय यंत्रणा या सगळ्यांचे दर्शन घडले. डिसेंबर महिन्यात चर्चेत आलेला बीड जिल्हा आजही चर्चांच्या केंद्रस्थानी आहे. रोज बीडमधून नवनवीन बातम्या समोर येत आहेत, ज्यातून वाल्मिक कराडचं नाव आता आपल्या प्रत्येकालाच माहिती झालंय. पण आता बीडमध्ये असा एकच वाल्मिक कराड नाहीये. बीडच्या प्रत्येक राजकीय नेत्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वाल्मिक कराड आहे असं म्हणावं लागतंय. कारण गेल्या काही काळात समोर आलेले व्हिडिओज, suresh dhas, sandeep kshirsagar ते अगदी प्रकाश सोळंके, प्रत्येकाकडे एक वाल्मिक कराड आहे असं बोललं जातंय. बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील एका गरीब व्यक्तीला भर रस्त्यात अमानुष मारहाण झाल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओत स्थानिक भाजपा पदाधिकारी सतीश भोसले, ज्याला परिसरात khokya या टोपण नावाने ओळखले जाते, तो काही साथीदारांसह एका व्यक्तीला निर्दयीपणे मारत असल्याचे स्पष्ट दिसत होते. शिरूर येथील सतीश भोसले उर्फ khokya नावाच्या भाजपा पदाधिकाऱ्याने गावातील दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे यांना मारहाण केली होती. ढाकणे कुटुंब रक्तबंबाळ अवस्थेत गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात गेले होते, मात्र गुन्हा दाखल झाला नाही. त्यानंतर जोपर्यंत सतीश भोसले आणि आमदार सुरेश धस यांच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही असा निर्धार गावकऱ्यांनी केला होता. गावकऱ्यांचा हाच वाढता दबाव पाहून अखेर पोलिसांनी सतीश भोसलेवर गुन्हा दाखल केला. या प्रकरणाने जोर धरल्यानंतर khokya अर्थात व्हिडिओत दिसणारा सतीश भोसले कोण आहे असा प्रश्न उपस्थित झाला, ज्यात khokya सुरेश धसांचा कार्यकर्ता असल्याचं समोर आलं. त्यानंतर जसा मुंडेंचा कराड तसा सुरेश धसांचा khokya अशा चर्चा सुरू झाल्या. मध्यंतरी आमदार sandeep kshirsagar यांच्या पीएच्या दमदाटीचा एक व्हिडिओ आणि स्वतः क्षीरसागर नायब तहसीलदाराला धमकी देतानाची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्यानंतर बीडमधून मारहाणीचा आणखीन एक नवा व्हिडिओ समोर आला आहे. यात मारहाण करणाऱ्यांपैकी दोघे जण पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार sandeep kshirsagar यांचे निकटवर्ती असल्याचं सांगितलं जात आहे. त्यातल्या एकाचं नाव सतीश शेळके तर दुसऱ्याचं नाव गणेश बरनाळे असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान शोरूमच्या मॅनेजरला मारहाण करणारे माझे कार्यकर्ते नव्हते, मारहाण करण्यात येत असलेल्या मॅनेजरला वाचवणारे माझे कार्यकर्ते असून हा व्हिडिओ 3 महिने जुना असल्याचा दावा sandeep kshirsagar यांनी केला आहे.
आणि या सगळ्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. सुरेश धसांच्या खोक्याचं आणि sandeep kshirsagar यांच्या कार्यकर्त्यांचं प्रकरण ताजं असतानाच माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या निकटवर्तीयांच्या मारामारीचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला. सुशील सोळंके आणि त्यांच्या पत्नीकडून मल्टी सर्व्हिस दुकानाच्या मालकाला मारहाण केली गेली, ज्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. या प्रकरणी सुशील सोळंकेंवर गुन्हा दाखल झाला असून अद्याप त्यांना अटक झालेली नाही अशी माहिती देण्यात आली आहे. आपल्या निकटवर्तीयांमुळे बीडमधील हे राजकीय नेते अडचणीत येतील हा भाग वेगळा, पण यामुळे बीडमध्ये गुन्हेगारीला राजाश्रय दिला जातोय का? बीडमध्ये अजून किती walmik karad तयार होणार आहेत असा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.